नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधान परिषदेच्या निवडणुकीचे क्रॉस वेटिंग केल्यामुळे काँग्रेसचे आमदार हिरामन खोसकर यांचे नाव चर्चेत आहे. काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी न देण्याचा निर्णय घेतल्याचे संकेत आहे. त्यामुळे आमदार खोसकर काय करणार हा सध्या विषय चर्चेचा आहे. काँग्रेसचे आमदार हिरामन खोसकर यांच्या नावावर काँग्रेस पक्षाने उमेदवारीची बोली मारली आहे. त्यामुळे अस्वस्थ झालेले आमदार खोसकर अनेक नेत्यांच्या संपर्कात आहे. महायुतीच्या नेत्यांकडून उमेदवारीसाठी त्यांची चाचपणी जवळपास अपयशी ठरली आहे. इगतपुरी विधानसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींची सध्या अतिशय गतिमान झाली आहे. या मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून पंधरा इच्छुकांनी उमेदवारीची मागणी केली आहे. यातील बहुतांश इच्छुक फारसे प्रभारी नाहीत. त्यामुळे स्थानिक नेत्यांचा भाव चांगलाच वधारला आहे. काही नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी यातील इच्छुकांना उमेदवारी मिळवून देणार असे आश्वासनही देऊन टाकले आहे. या नेत्यांशी विविध इच्छुक सातत्याने काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेत आहे. सध्या नेमकं इच्छुक किती आणि कोणाला उमेदवारी मिळणार याकडे मात्र सर्वांचेच लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.